Hello friends, S T teaching या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, तुमची प्रथम घटक चाचणी परीक्षा जवळच आली आहे, त्यामुळे आता प्रश्नपत्रिका सोडवायला सुरुवात करूया. आज आपण इयत्ता आठवीची मराठी विषयाची प्रश्नपत्रिका सोडवणार आहोत. मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिकांच्या व्हिडिओंची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तीही तुम्ही अवश्य अभ्यासा. चला तर मग प्रश्नपत्रिका सोडूया. प्रश्न पहिला हा पान नंबर तीनवरील माझ्या देशावर माझे प्रेम आहे या पाठातील उतारा तुम्ही वाचायचा आहे. उतारा हा दिलेला आहे, एकदा पंडित जवाहरलाल नेहरू येथपासून ते जागतिक भाषा आहे येथपर्यंतचा उतारा तुम्ही वाचायचा आहे आणि त्या उतार्यावरून प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. प्रश्न पहिला, पुढील उतारा वाचा आणि दिलेल्या सूचनांनुसार कृती करा. खालील आकृत्या पूर्ण करा. देशावर प्रेम करायचे म्हणजे हे भेद विसरून सर्वांवर प्रेम करायचे. तर इथे जात, धर्म, वंश आणि भाषा हे उत्तरे, हे चार भेद आहेत. या भेद विसरून तुम्ही देशावरील लोकांवर प्रेम करायचं आहे. पुढचं आहे, भारत माता की जय मधील भारत माता म्हणजे, तर भारत माता की जय मधील भारत माता म्हणजे भारतातील लोक, म्हणून इथे उत्तर लिहिले आहे भारतातील लोक. जागतिक भाषा, हास्याची भाषा आणि अश्रूंची भाषा. तर हास्याची भाषा आणि अश्रूंची भाषा या दोन भाषा महात्मा गांधीजींनी सांगितलेल्या आहेत, जागतिक भाषा आहेत असं. पुढचा प्रश्न आहे, प्रतिज्ञेतील एखाद्या शब्दाचा अर्थ जाणून घेताना व कृतीत आणतानाचा तुमचा अनुभव लिहायचा आहे. प्रतिज्ञेतील देशावर प्रेम करणे या शब्दाचा अर्थ जाणून घेताना मला खूप गोष्टी कळू लागल्या. देश म्हणजे फक्त भूमी नसून देशाच्या भूमीवर राहणारे सर्व लोक, प्राणी, पशु, पक्षी, निसर्गातील सर्व घटक या सर्वांवर प्रेम करणे होय. मी रस्त्याने जात असताना सार्वजनिक नळ चालू होता आणि पाणी वाया जात होते. पाणी वाया जात असताना पाहून मी नळाजवळ गेलो आणि नळ बंद केला. पाणी ही राष्ट्रीय संपत्ती असल्यामुळे पाणी वाया न घालवता त्याची बचत करणे महत्त्वाचे आहे आणि अशा छोट्या छोट्या कृतीतून देशावर असणारे प्रेम दिसून येत असते. आता पुढचा प्रश्न आहे, पुढील कवितेच्या आधारे दिलेल्या सूचनांनुसार कृती करा. कविता दिलेली आहे तुम्हाला, असा रंगारी श्रावण. ती कविता तुम्ही वाचायची आहे आणि त्याच्यावरून उत्तरे लिहायची आहेत. खालील आकृत्या पूर्ण करा. कवीने श्रावण महिन्याला दिलेली नावे. कवीने श्रावण महिन्याला नावे दिली आहेत रंगारी, खेळगा आणि गोपाळ.
पुढचा प्रश्न आहे, प्रश्न तयार करा. म्हणजे तुम्हाला शब्द दिला आहे ते शब्दाचं उत्तर येईल असा प्रश्न तयार करायचा आहे. श्रावण हे उत्तर येईल असा प्रश्न तयार करा. याचं उत्तर लिहिताना लिहायचं आहे, रंग उधळीत येणारा रंगारी कोण? पण येथे प्रश्नचिन्ह लिहायचं आहे, जरी उत्तर असेल पण उत्तरात तुम्हाला प्रश्न तयार करायला सांगितलेला आहे. चित्रांचीच हे उत्तर येईल असा प्रश्न तयार करा. तर उत्तर लिहिताना लिहायचं आहे, श्रावणाने कसली पंगत मांडली आहे आणि शेवटी प्रश्नचिन्ह द्यायला विसरायचं नाही येथे. पुढचा प्रश्न आहे, नागपंचमी आणि गोकुळाष्टमी या सणांचा कवितेतून व्यक्त होणारा संदर्भ तुमच्या शब्दात लिहा. श्रावण महिन्यात चलगसये वारुळाला नागोबाला पूजायला असे म्हणत मुली व स्त्रिया नागपंचमीचा सण साजरा करतात. झाडाला झोके टांगून गाणी म्हणत झोका खेळत असतात. या सणाचा संदर्भ कवीने खुबीने केला आहे. झुले पोरींना झुलाया असे टांगतो झाडाला, गोविंदा आला रे आला असे म्हणत गोकुळाष्टमीचा सण साजरा करणारे बालगोपाल झुंडीने गोपाळकाला खेळतात, दहीहंडी लुटतात. याचा संदर्भ देताना कवी म्हणतात की स्वतः श्रावण खेळगडी होऊन गोपालांबरोबर दहीहंडी खेळतो. कवी म्हणतात, पोरांमध्ये खेळायला होतो श्रावण खेळगा, दहीहंडीच्या संगती चिंब गोपाळ अवघा. पुढचा प्रश्न बघूया. दिलेल्या सूचनांनुसार कृती करा. पुढील तक्ता पूर्ण करा. शब्द दिलेले आहेत, बंगल्यात, शाहिराने, माणसाला. आता त्याचं सामान्य रूप करायचं आहे. बंगल्या हे सामान्य रूप झालं, शाहिरा आणि माणसा. आणि विभक्ती प्रत्यय ओळखायचा आहे. त बंगल्यात, त ई आ हे सप्तमीचे विभक्ती प्रत्यय आहेत, म्हणून त येथे काय सप्तमी, म्हणून सप्तमी लिहिले. ने शी ए आ हे तृतीयेचे विभक्ती प्रत्यय आहेत, म्हणून इथे ने आलं आहे म्हणून तृतीया लिहिलं आपण. आणि पुढचं आहे स ला ते स ला ना ते हे द्वितीया व चतुर्थीचे विभक्ती प्रत्यय आहे, म्हणून इथे आपण लाची विभक्ती चतुर्थी लिहिली आहे. पुढचा प्रश्न आहे, रिकाम्या जागी कंसातील वाक्प्रचाराचे योग्य रूप लिहा. फेर धरणे, एरझारा घालणे, मोहरून जाणे. बालपणीच्या मित्राला भेटल्यावर अनेक जुन्या आठवणींनी मनात टिंबटिंब. उत्तर, बालपणीच्या मित्राला भेटल्यावर अनेक जुन्या आठवणींनी मनात फेर धरला. दुसरं, ऑफिसच्या मीटिंगला प्रिया वेळेवर न पोहोचल्याने रमा टिंबटिंब. उत्तर, ऑफिसच्या मीटिंगला प्रिया वेळेवर न पोहोचल्याने रमा एरझारा घालू लागली. पुढचा प्रश्न आहे, पुढील शब्दांना समानार्थी शब्द लिहा. भूमी, जमीन, वसुंधरा, धरती, सूर्य, रवी, दिनकर, प्रभाकर.
पुढचं, खालील वाक्यांचा प्रकार ओळखून लिहा. किती सुंदर दृश्य आहे. इथे काय उद्गार आहे आणि उद्गारार्थी चिन्ह पण दिलं आहे म्हणून उद्गारार्थी वाक्य. रोहन गावाला गेला होता का? इथे प्रश्न विचारला आहे म्हणून प्रश्नार्थक चिन्ह दिलेलं आहे शेवटी आणि हे प्रश्नार्थक वाक्य आहे. प्रश्नार्थी वाक्य किंवा प्रश्नार्थक वाक्य. प्रश्न चौथा, खालीलपैकी एका विषयावर आठ ते दहा ओळी निबंध लिहा. भारत देश महान आणि प्रदूषण एक समस्या. तर विद्यार्थी मित्रांनो, निबंधाच्या प्लेलिस्टमध्ये प्रदूषण एक समस्या हा निबंध आहे, तो तुम्ही तेथे वाचू शकतात, पाहू शकतात. आणि भारत देश महान हा मी तुम्हाला आता लिहून देत आहे. भारत माझा देश आहे. उंच हिमालय हे भारताचे शिर असून अरबी समुद्र ही बंगालचा उपसागर आणि हिंदी महासागर या तिन्ही सागराच्या पाण्याने भारताच्या पायाशी लोळण घेतली आहे. या तिन्ही सागराच्या पाण्यावर स्वार होऊन येणाऱ्या मान्सूनच्या वाऱ्यांनी माझी भारतभूमी सुजलाम सुफलाम बनली आहे. भारत देशात विविध जाती, धर्म, संप्रदायाचे लोक गुण्यागोविंदाने नांदत असतात. विविध भाषा, संस्कृतीचे लोक एकत्र राहून भारताचे नाव उज्ज्वल करण्याचा प्रयत्न करीत असतात. भारत हा देश जगात अहिंसा व शांततेचा संदेश देणाऱ्या महात्मा गांधीजींचा देश म्हणून ओळखला जातो. भारत देशावर माझे प्रेम आहे. माझा देश महान आहे. भारत देश महान आहे. अशा पद्धतीने तुम्ही हा निबंध लिहायचा आहे तुमच्या शब्दात. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून कळवायला विसरू नका. तसेच व्हिडिओला लाईक अँड शेअर करा. प्रथमच आला असाल तर सबस्क्राईब करा. तुम्हा मुलांना कोणत्या विषयाची प्रश्नपत्रिका सोडवून पाहिजे ते कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. व्हिडिओ तुम्ही लक्षपूर्वक ऐकला त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह.